मस्साजोगकरांचा प्रचंड तीव्र असंतोष आहे की ते महाजन आणि पाटील यापैकी महाजन हे स्वतः पोलीस स्टेशनला आले आणि कॉम्प्युटरवरती काहीतरी काम करत बसले, याचा प्रचंड राग मस्साजोगकरांना आलेला आहे. कारण हे जवळपास महाजन आणि पाटील हे 100% तपास केल्याच्या नंतर हे दोन्ही अधिकारी हे सहआरोपी होण्याच्या बेतात आहेत, सहआरोपी होतील आणि यांना सहआरोपी करावं अशी मस्साजोगकरांची, नुसते मस्साजोगकरांची नाही, तमाम केज तालुक्यातल्या सगळ्या लोकांची ही मागणी आहे, इच्छा आहे. कारण या महाजन आणि पाटील, राजेश पाटील या लोकांनी प्रचंड बळ या गँगला दिलेलं आहे. आकाची जी गँग आहे खालची, विष्णू चाटेपासून फरार आरोपी कृष्णा आंधळेपर्यंत सगळ्यांना बळ देण्याचं, कारण एक 307 ऑलरेडी कृष्णा आंधळेवर दाखल होता. कृष्णा आंधळेबरोबर म्हणजे 307चा फरार आरोपी असताना हे इथले पाटील आणि महाजन हे त्याला नित्य नियमाने भेटत होते आणि केज पोलीस स्टेशनमधले काही लोकांबरोबर ते याच्यामध्ये पण आलेले आहेत, CCTVमध्ये सुद्धा गप्पा मारताना. आता 307च्या फरार आरोपीबरोबर जर पोलीस स्टेशनमधले लोक गप्पा मारित असतील तर मग यांच्याबद्दल काय होणार आहे? हा कृष्णा आंधळे अजूनही सापडायला तयार नाही. हा 307मध्ये ऑलरेडी फरार आहे आणि फरार असताना केजच्या पोलिसांबरोबर चहा पाणी पिताना दिसलेला आहे. मग ज्या अर्थी महाजन आणि पाटलाचं हे कृत्य आहे, तर हे दोन्हीही लोक, महाजन अजून सस्पेंड नाहीत, फक्तच राजेश पाटील सस्पेंड झालेला आहे, महाजनसुद्धा सस्पेंड व्हावा आणि हे दोघांनाही सहआरोपी करावं अशा प्रकारची मागणी आहे. आणि आता वैभव पाटील इथं अधिकारी आलेले आहेत, त्यांच्याबद्दल मात्र मस्साजोगकरांनी समाधान व्यक्त केलं आहे. आणि केज तालुक्यातले सर्व प्रमुख मंडळी, केजचे नगराध्यक्षपासून माजी नगराध्यक्ष, केजचे माजी सभापती, हे सगळे जबाबदार लोक या ठिकाणी आलेले आहेत. वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत. सगळ्या लोकांनी त्यांच्याबद्दल मत चांगलं व्यक्त केलं आहे. आणि आम्ही हीही मागणी केली की काही केज पोलीस स्टेशनचे कर्मचारी आरोपी ज्यावेळेस इथं न्यायालयात आणले जातात त्यावेळेस आरोपींची बडदास्त राखायला जातात, अशा प्रकारची एक कंप्लेंट इथं होती. तर त्या बाबतीमध्ये वैभव पाटील यांच्याशी माझं बोलणं झालं. ते म्हणले इथून पुढं असं होणार. पोलीस अधीक्षकांशी मी सततच बोलतो.
जे फरार आरोपी आहे म्हणजे ह्यातला कृष्णा आंधळे असेल, 15-15 महिने कसं काय ते संचालक बाहेर फिरतात आणि त्या संचालकांना पैसा परळीतूनच पोहोच होतो त्यांच्या एका शिक्षण संस्थेतून, तर तो बंद झाला पाहिजे. आणि SPंना माझी विनंती मी केलेली की हे सगळे आरोपी, फरार आरोपी जेवढे असतील तेवढे उचला आणि आत घाला. हे जे अशोक मोहिते या तरुणावर 307चा आणि तो होमगार्ड आहे, केज तालुक्यातलीच ही घटना आहे, बॉर्डर पोलीस स्टेशन धारूर आहे आणि होमगार्ड आहे तो मुलगा, बळच वाचलाय. आत्ता काल परवा त्याचा डिस्चार्ज झाला आणि त्याच्यामधले जे 2 आरोपी आहेत त्यातला एक आरोपी हा 17.5 वर्षाचा आहे. तेव्हा तिथले वाघमोडे साहेब यांच्याशी माझं आत्ता बोलणं झालं की सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आणि पोर्शे प्रकरणामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जी ॲक्शन घेतली होती त्याप्रमाणे तो ॲडल्ट ट्रीट करावा अशा सुप्रीम कोर्टाच्या अशा प्रकारचा दावा न्यायालयात करावा. तो फक्त त्याचं वय 17.5 आहे म्हणून सुटला नाही पाहिजे, अशा प्रकारचे कागदपत्र तयार करा अशा प्रकारची विनंती. 100% बालाजी तांदळे उर्फ महाराज का काहीतरी त्याला म्हणतात, हे बाला तात्या, हा तात्या विंचू जो आहे त्याचा बहुतेक हा मावस भाऊ असावा, हा सुद्धा तपासामध्ये घ्यावा अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
त्यांनी असं सांगितलंय की माझी गाडी जी आहे ती तपासासाठी पोलिसांनीच घेतलेली होती आणि त्याचा रेकॉर्ड देखील त्यांनी दाखवलेला आहे, तो समोर येतोय आता.
100% काही सह आरोपी करावेत अशा प्रकारची मागणी, एक 7 मागण्या, 9 एकूण मागण्या, त्यातल्या 2 मागण्याच्या बाबतीमध्ये ऑलरेडी निर्णय होत आलेला आहे. एक म्हणजे माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती ही लवकरात लवकर व्हावी. दुसरी जी आहे ते फास्ट ट्रॅकवरती, तर मुख्यमंत्र्यांनी मला वाटतं याच्या बाबतीत सांगितलंय फास्ट ट्रॅक कोर्टातच या घटनेची सुनावणी होणार आहे आणि चार्जशीट आता म्हणतायत, परंतु माझ्या मते 70% SIT गेलेले आहे, अजून 30%, फक्त त्या 30% मस्साजोगकरांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून घ्यावं अशा प्रकारची आमची विनंती.